कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी सागर कदम. तुम्ही पाहत आहात माझे कोकणचे Prime Time Bulletin. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहूयात बातमीपत्रातील महत्त्वाच्या हेडलाईन्स. गणेशोत्सवासाठी चाकरमान्यांची कोकणात धाव. kokan railway स्थानकांवरती गर्दीचे चित्र. गणपती स्पेशल ट्रेन हाऊसफुल, सहा ते सात लाख भाविक कोकणात येणार. चिपळूणमध्ये पार पडली गणेशोत्सव मंडळांची बैठक. डीजेला बंदी तर पारंपरिक वाद्यांना परवानगी. लेझर लाईट आणि ड्रोन शूटिंगवरती निर्बंध. जे एस डब्ल्यू विस्तारीकरणासाठी जनसुनावणी यशस्वी. ग्रामस्थ स्थानिक नेत्यांचा कंपनीला पाठिंबा, परंतु काही सामाजिक कार्यकर्त्यांनी नोंदवल्या हरकती. आणि संगमेश्वर मधील अल्पेश सोलकरची दोनशे किल्ल्यांची भटकंती. शिवरायांवरील श्रद्धेतून गडसंवर्धन उपक्रम. दुर्गसंवर्धनाची जनजागृती करण्याचा अल्पेशचा ध्यास. आता पाहूया सविस्तर वृत्त. गणेशोत्सव जवळ आला की कोकणात चाकरमान्यांची लगबग सुरू होते. यंदाही तीच परंपरा कायम असून गणेशोत्सवासाठी kokan रेल्वेने चाकरमान्यांचे आगमन सुरू झाले आहे. चार दिवस आधीच हजारो चाकरमानी कोकणात दाखल झाले असून सर्व रेल्वे स्थानकांवरती गर्दी उसळली आहे. गणपतीसाठी विशेष गाड्यांचे नियोजन kokan रेल्वेसह मध्य व पश्चिम रेल्वेने केले आहे. तब्बल तीनशे पंचवीसहून अधिक विशेष फेऱ्या या काळात धावणार आहेत. मात्र सर्वच ट्रेन हाऊसफुल असल्याने चाकरमान्यांना तिकीट मिळवण्यासाठी मोठी कसरत करावी लागत आहे. यंदा साधारण सहा ते सात लाख भाविक रेल्वेने कोकणात येणार असून गणपतीच्या स्वागतासाठी kokan सज्ज झाले आहे. गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर गुहागरवासियांसाठी मोठा दिलासा देणारा निर्णय शिवसेनेने घेतला आहे. पक्षाचे मुख्य नेते eknath shinde यांच्या नेतृत्वाखाली गुहागर विधानसभा समन्वयक विपुल कदम यांच्या पुढाकाराने मुंबईवरून गुहागर आणि परत मुंबईसाठी मोफत बस सेवा सुरू करण्यात आली आहे. प्रत्येक वर्षी गावी जाणाऱ्या प्रवाशांना प्रवासात अनेक अडचणींचा सामना करावा लागतो आहे. मात्र यंदा गणपतीत असा त्रास होऊ नये यासाठी ही सेवा सुरू करण्यात आली आहे. गावी येणाऱ्या मुंबईकरांनी आपल्या प्रवासाची लिस्ट करून शृंगारतळी येथील शिवसेनेच्या संपर्क कार्यालयात जमा करून बुकिंग कन्फर्म करावे असे आवाहन करण्यात आले आहे. या उपक्रमामुळे मुंबईकर चाकरमान्यांचा प्रवास सुखकर होणार आहे. चिपळूणमध्ये आज गणेशोत्सव मंडळाची महत्त्वाची बैठक डीवायएसपी प्रकाश बेले यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. यावेळी पोलीस निरीक्षक फुलचंद मेंगडे यांनी मंडळांना सविस्तर सूचना दिल्या. गणेशोत्सव काळात डीजेला पूर्णपणे बंदी असून फक्त पारंपरिक वाद्यांना परवानगी असेल. लेझर लाईट व विनापरवाना ड्रोन शूटिंगलाही मनाई करण्यात आलेली आहे. अनंत चतुर्दशीच्या दिवशी रात्री बारा वाजण्यापूर्वी विसर्जन प्रक्रिया पूर्ण करावी लागेल.
स्वागत कमानी उंच असाव्यात, मिरवणुकीस अडथळा होऊ नये यावरही भर देण्यात आला. प्रत्येक मंडपात सूचना वही ठेवणे बंधनकारक राहील. सामाजिक सलोखा राखत नियमांचे पालन करावे असा इशारा पोलिसांनी दिलाय. बैठकीस खेरडी, चिपळूण नगर परिषद, सार्वजनिक बांधकाम विभाग, महावितरण आदी मंडळाचे प्रतिनिधी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
पारंपरिक वाद्य जे असतात ते चिपळ्या वगैरे हे ते, तर त्या त्याच्याद्वारे तुम्ही हे करू शकता ना, भजन वगैरे ह्या आपले जे कार्यक्रम आहेत ते करू शकता.
त्याला जरा शिथिल त्या त्या भजन वगैरे जे कार्यक्रम असतात ते उशिरा असतात.
फक्त अ? नाही नाही ते करू शकता ना. भजनाच्या कार्यक्रमाला विरोध नाही. विरोध आहे फक्त लाऊडस्पीकरला रात, आणि तो सुद्धा रात्री दहाच्या नंतर.
दहा नंतर बंद.
तेवीस तारखेला झिरो झिरो वाजल्यापासून अठ्ठावीस तारखेपर्यंत पूर्ण जड वाहतूक बंद आहे. त्याच्यामुळे ते अगोदरच लावून घेतले जातील. ह्या परिसरात जर कुठं वाहन लागलं, मला माहिती आहे आपल्याकडे ट्रॅफिकचा प्रॉब्लेम हा बहादूर शेख नाका ते पंचायत समिती इथपर्यंतच आहे. ज्या ठिकाणी हा हायवे आहे म्हणजे सिमेंटचा, त्या ठिकाणी आपण एकदम ह्या वाहनं लावून घेऊ. जरी समजा त्या ते पास नाही झाले तेवीस तारखेपर्यंत आणि जर आपल्याकडे थांबले तर आपल्या जिथं ज्या ठिकाणी ट्रॅफिक जाम होतं त्या ठिकाणी लागणार नाही, त्याची मी काळजी घेतो. आज पोलीस स्टेशनकडून हे शांतता कमिटीचे सदस्य, गणपती मंडळाचे अध्यक्ष, ड्रोनधारक, डीजे धारक, पत्रकार बंधू आणि काही पदाधिकारी पक्षीय यांची आपण एक बैठक आयोजित केली होती. ह्या बैठकीला ज्या काही येणाऱ्या अडचणी आहेत ह्या बाबत ह्या बाबत आपण सविस्तर डिस्कस केलेलं आहे. तुमचे पण काही मुद्दे आहेत ते पण मी ऐकून घेतलेले आहेत. शासनाकडून किंवा आमच्या पोलीस प्रशासनाकडून ज्या सूचना आहेत त्या पण तुम्हाला निर्गमित केलेल्या आहेत. त्याबाबत आपण सविस्तर चर्चा केलेली आहे. लवकरात लवकर तुमचे जे परमिशन्स आहेत त्या ऑनलाईन पद्धतीने करायचा प्रयत्न करा की आम्ही तुम्हाला लवकरात लवकर त्या परमिशन पण तुम्हाला इश्यू करू.
गणपती उत्सवासाठी मुंबईतील चाकरमानी कोकणात दाखल होऊ लागले आहेत. कोकण रेल्वेकडून नियमित धावणाऱ्या गाड्यांव्यतिरिक्त जादा विशेष गाड्यांची सोय करण्यात आलेली आहे. यामुळे कोकण रेल्वे स्थानकांवरती चाकरमान्यांची गर्दी दिवसेंदिवस वाढताना दिसत आहे. आज दुपारी सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कुडाळ स्थानकावरती तुतारी एक्सप्रेसने आलेल्या प्रवाशांची मोठी हालचाल पाहायला मिळाली. गावी जाण्याचा उत्साह चाकरमान्यांच्या चेहऱ्यावरती स्पष्ट दिसून येत होता. रेल्वे प्रशासनाकडून सर्व गाड्या वेळेवरती आणि सुरळीत धावत असल्याची माहिती देण्यात आली असून गर्दी लक्षात घेता अतिरिक्त सोयी उपलब्ध करून दिल्या जात असल्याचेही सांगण्यात आले आहे.
कसं वाटतं?
ट्रेनने प्रवास सुखकारक आहे, पण सध्या जे टायमिंग शेड्यूल आहे त्याचाच इश्यू आहे फक्त, कारण बऱ्याच गाड्या सोडल्या त्यामुळे गाड्या डिले होत आहेत आणि रस्त्याने यायचा विचार करू शकत नाही, कारण हायवेचं काम अजून झालेलं नाही. दहा वर्ष झाली काम चालू आहे, तर कधी होईल काय माहीत नाही, म्हणून या वेळेसाठी ट्रेनचाच प्रवास सध्या सुखकारक आहे.
आज आम्ही तुतारी एक्सप्रेसने आलोय. मान्सूनच्या टाइम टेबलनुसार तर अर्धा तास ट्रेन लेट आहे, पण प्रवास सुखकारी झाला.
बसने का नाही आला तिकडे, कारण काय?
नेहमी आम्ही ट्रेननेच येणं प्रेफर करतो.
किती दिवस आहे गणपती तुमचा?
सात दिवस.
कसं वाटलं ट्रेनचा प्रवास?
चांगला वाटला.
बसने का नाही आले?
नाही आलो. तिकीटही भेटतायत कुठे, या पण मुश्किलने मिळाल्या.
पण रेल्वेचा प्रवास सुरळीत आहे का?
आहे.
आणि टायमिंगवर आली का?
हो, आली.
लांजा शहरात गणेश भक्तांच्या स्वागतासाठी प्रशासनाने मोठी तयारी केली आहे. उड्डाण पुलाखाली वाहन पार्किंग, छोटे व्यवसाय तसेच भाजी मार्केट यासाठी जागा निश्चित करण्यात आली आहे. नगरपंचायतीच्या वतीने महामार्गावर आणि विसर्जन स्थळी सूचना फलक लावण्यात आले असून त्यांचे पालन करण्याचे आवाहन करण्यात आलेले आहे. चुकीच्या पद्धतीने वाहन पार्क करणाऱ्यांवरती पोलिसांकडून दंडात्मक कारवाई सुरू आहे. मुंबई गोवा महामार्गावर अडथळा निर्माण होईल असे बेशिस्त पार्किंग करू नये असे स्पष्ट आवाहन तहसीलदार प्रियंका ढोले यांनी केले आहे. या उपाययोजनांमुळे गणेशोत्सव काळात लांजा शहरातील शिस्त आणि सुरक्षितता राखली जाणार आहे. छत्रपती शिवाजी महाराजांविषयीची प्रचंड ओढ मनाशी बाळगून संगमेश्वर तालुक्यातील अल्पेश सोलकर या दुर्गवेड्या अवलियाने महाराष्ट्रातील तब्बल दोनशे किल्ल्यांची भटकंती केली आहे. भटकंतीसोबतच त्याने किल्ल्यांच्या संवर्धनाची जबाबदारी स्वीकारत प्रचितगडावरती श्रमदान मोहीम राबवल्या आहेत. गडावरील दरवाजा, बुरुज, पाणी टाके व मंदिर परिसर स्वच्छ करण्याचे काम त्याने आणि सहकार्यांनी केले आहे. शिवप्रेमातून सुरू झालेली ही वाटचाल संगमरत्न फाउंडेशन मार्फत समाजोपयोगी उपक्रमांशी जोडली गेली असून रक्तदान, शालेय साहित्य वाटप, वृक्षारोपण अशा अनेक उपक्रमातून तो सक्रिय आहे. इतिहास पुढील पिढ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी दुर्ग संवर्धन आणि जनजागृतीचा ध्यास घेतल्याने तरुणांसाठी अल्पेश सोलकर प्रेरणादायी ठरला आहे. पेण डोलवी येथील जे एस डब्ल्यू कंपनीच्या विस्तारीकरणासाठीची पर्यावरणविषयक जनसुनावणी शुक्रवारी धरमतर जेटी वाहनतळावरती पार पडली. या सुनावणीत ग्रामस्थ, सरपंच, राजकीय नेते मोठ्या संख्येने उपस्थित राहून प्रकल्पाच्या बाजूने ठाम पाठिंबा दर्शवला. वडखळ, डोलवी, शिवसेना, मनसे आणि भाजपचे स्थानिक नेते रोजगाराच्या संधीमुळे प्रकल्प आलाच पाहिजे असा आग्रह धरताना दिसले. कंपनीने सादर केलेल्या विस्तारीकरण अहवालात भविष्यातील पर्यावरण विषयक पावले मांडली. यावेळी सामाजिक कार्यकर्त्यांनी मात्र हरकती नोंदवत प्रकल्पामुळे पर्यावरणास होणाऱ्या धोक्यांबाबत चिंता व्यक्त केली. सुनावणी दरम्यान थोडा गोंधळ निर्माण झाला असला तरी बहुतांश ग्रामस्थांचा पाठिंबा कंपनीला मिळालाय. नागरिकांनी सोमवार मंगळवारी लेखी स्वरूपात आपले म्हणणे नोंदवावे असे अप्पर जिल्हाधिकारी संदेश शिर्के यांनी सांगितले आहे.
त्याप्रमाणे ह्या नियमाला अधीन राहून जे एस डब्ल्यू फेज थ्रीला परवानगी द्यावी. परवानगी देत असताना कंपनीचे काही दायित्व आहे, हे दायित्व पण कंपनीने पाळलं पाहिजे. उदाहरणार्थ पाण्याचा विषय, पाणी आलं पण आमच्या गावाला चोवीस तास पाणी द्यावं. आमचं हॉस्पिटल आहे, त्या हॉस्पिटलसाठी चांगले डॉक्टर द्यावे, त्यांचा मोफत उपचार करावं सी एस आर फंडामधून. अशा काही गोष्टी आहेत आणि जे काही नियमात आहेत ते करा. या नियमामध्ये आम्हाला जे एस डब्ल्यू थ्रीला आमचा संपूर्ण ग्रामस्थांचा पाठिंबा आहे.
या परिसरातील सर्व विद्यार्थी I T I diploma आहेत. माझी विनंती आहे या निमित्ताने की इथे एक मेडिकल कॉलेज असावा, इथे एक नर्सिंग कॉलेज असावा. इथल्या इथला मातीतला खेळ कबड्डी आहे, आम्हाला कबड्डीसाठी एक अकॅडमी असावा. आमची या प्रकल्पाला मागणी आहे. प्रकल्प वाढतोय, प्रकल्पाबरोबर इथल्या स्थानिकांना जे आवश्यकता मिळावं, शेतकऱ्यांच्या जमिनीचा योग्य भाव मिळावा. माझी या निमित्ताने मागणी आहे, आमच्या ज्या भूसंपादित भाडेपट्टी जमीन आहे त्यांच्या त्यांच्या त्या हक्कामध्ये त्यांना योग्य भाव मिळावा. अभ्यास केंद्र इथं स्पर्धा परीक्षेसाठी जे डब्ल्यू कंपनीच्या माध्यमातून फाउंडेशनमधून एक अभ्यास केंद्र मोठ्या पद्धतीने या परिसरात व्हावं, की मुलं त्या पद्धतीने युपीएससी एमपीसाठी तयार होतील.
जे पर्यावरण विषयक जाहीर लोकसुनावणी आपण जे आयोजित केलेली आहे त्याचा आम्हाला इथे उल्लेख करायचा की महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा इथे जाहीर पाठिंबा आहे. मुळातच याच्या संदर्भात याच्या संदर्भात आम्हाला त्याच्यावरती तीन सूचना द्यायच्या आहेत की ह्याच्या जी नोकर भरती होते ती नोकर भरती स्थानिक जी जीईटी असतात, स्थानिक जे इंजिनिअरिंग कॉलेजेस आहेत इथल्या रायगड जिल्ह्यातले, त्या रायगड जिल्ह्यातील कॉलेजेसमध्ये त्यांचे कॅम्पस interview करण्यात यावे आणि स्थानिक मुलांना नोकऱ्या कशा मिळतील याच्याकडे कल दिला पाहिजे. नंबर दोन की पर्यावरण विषयक सांगायचं झालं तर ड्रेसिंग होतं. आज ड्रेसिंग तुम्ही बघाल की खारेपाट विभागामध्ये बऱ्याच ठिकाणी पुरा पूर परिस्थिती तयार होते आणि याच्याकडे देखील आपण पर्यावरण लक्ष दिलं पाहिजे. आणि मुळातच जो ध्वनी प्रदूषण होतो, जो काही पर्यावरणाचा ऱ्हास याच्याकडे माझं स्पष्ट म्हणणं आहे की एम पी सी बी आणि सी पी सी बीनी याच्याकडे जे तुम्ही प्रदूषण नियम नियंत्रण जे मापक असतं त्याचा देखील तुम्ही तिथे पुरेपूर वापर करण्यात यावा. आणि नंबर तीन की सी एस आर ऍक्टिव्हिटीजमध्ये जर जे एस डब्ल्यू सारखं एवढा मोठं जर इथे युनिट आहे तर पेण तालुका पेण तालुक्यामध्ये कुठल्या स्वरूपाचं सी एस आर ऍक्टिव्हिटी केलं जातं, तर आम्हाला मोठ्या स्वरूपात सी एस आर ऍक्टिव्हिटीज करण्यात यावे.
लांजा तालुक्यातील साठवली गावातील ग्रामस्थांना अनेक दिवसांपासून भेडसावणारी ट्रान्सफॉर्मरची समस्या अखेर सुटली आहे. मदरसा जवळ असणाऱ्या ट्रान्सफॉर्मरचे पोल खराब झाले होते. याशिवाय मुचकुंदी नदीला पूर आल्यावरती हा डीपी पाण्याखाली जायचा आणि त्यामुळे अनेक गावांमध्ये वीज पुरवठा खंडित व्हायचा. या समस्येबाबत ग्रामस्थांनी आमदार किरण सामंत यांच्याकडे तातडीने धाव घेतली. आमदार किरण सामंत यांनी महावितरण विभागाला सूचना देताच ट्रान्सफॉर्मर दुसऱ्या सुरक्षित जागी शिफ्ट करण्याचे काम सुरू झाले आहे. या निर्णयामुळे गावकऱ्यांना दिलासा मिळाला असून त्यांनी आमदार सामंत यांचे आभार मानले आहेत.
साटोली गावचे अध्यक्ष श्री इर्शाद बरमारे यांच्या अथक प्रयत्नांतून आणि सन्माननीय आमदार श्री भैयासाहेब सामंत यांच्या सहकार्यातून हे काम मार्गी लागत आहे.
इथे वरती शा उर्दू शाळा जवळ असल्यामुळे पावसाळी नेहमी ही डी पी पाण्याखाली जायची, तेव्हा आम्हाला लाईट बंद बंद करायला लागायची आणि नंतर केव्हा करंट लागायचा संभव असायचा. सुमारे गेली दहा वर्ष आम्ही ह्याचा पाठपुरावा पुरावा होत आहे, परंतु आज आम्हाला श्री वरमारे यांच्यामार्फत आणि सन्माननीय अध्यक्ष यांच्याकडून आज आमचं हे काम मार्गी लागत आहे.
खेड तालुक्यातील कर्मयोगी भाऊसाहेब रेवाळे हायस्कूल व ज्युनियर कॉलेज मुरडे येथे लोकशाही पद्धतीने शालेय मंत्रिमंडळाची स्थापना करण्यात आली आहे. निवडणूक प्रक्रियेतील सर्व टप्प्यांचा प्रत्यक्ष अनुभव विद्यार्थ्यांनी घेतला. भविष्यातील संविधानप्रेमी आणि जबाबदार नागरिक घडवण्याचा हा स्तुत्य उपक्रम आहे.
कुणबी शिक्षण प्रसारक संस्था खेड मुंबई संचलित कर्मयोगी भाऊसाहेब रेवाळे हायस्कूल व ज्युनियर कॉलेज मुरडे येथे पंचवीस जुलै ते चार ऑगस्ट दरम्यान शालेय मंत्रिमंडळाच्या निवडणुकीची प्रक्रिया राबवण्यात आली.
या मतदानासंदर्भात त्याचप्रमाणे निवडणुकीतील विविध टप्प्यांसंदर्भात विद्यार्थ्यांमध्ये जागृती व्हावी, त्यांच्यामध्ये समज निर्माण व्हावी याकरिता कर्मयोगी भाऊसाहेब रेवाळे हायस्कूल व ज्युनियर कॉलेज मुरडे, तालुका खेड, जिल्हा रत्नागिरी या विद्यालयामध्ये शालेय मंत्रिमंडळाची निवडणूक घेताना निवडणूक प्रक्रियेतील सर्व टप्प्यांचं प्रात्यक्षिक विद्यार्थ्यांकडून करून घेण्यात आलं.
आचारसंहिता जाहीर, उमेदवारी अर्ज दाखल करणे, छाननी, चिन्ह वाटप, प्रचार, मतदान आणि मतमोजणी असे निवडणुकीचे सर्व टप्पे विद्यार्थ्यांनी अनुभवले.
शालेय निवडणूक जिमखाना दोन हजार पंचवीस सव्वीसमध्ये मी उमेदवार म्हणून उभे होते. मी सांस्कृतिक पदासाठी उभे होते. इयत्ता दहावीच्या सर्व विद्यार्थ्यांनी मला सांस्कृतिक पदासाठी निवडून आणले, त्याबाबत मी त्या सर्वांचे खूप खूप आभार मानते. या निवडणुकीमुळे आम्हा सर्वांना असे समजले की बाहेरची जी निवडणूक असते ती कशा प्रकारची असते, आचारसंहिता कशी लागू केली जाते, या सर्वांचे ज्ञान आम्हाला झाले. त्याचबरोबर नागरिकशास्त्राचे अनेक धडे आम्ही प्रत्यक्षात शिकलो.
मी मुख्यमंत्री पदासाठी अर्ज भरला होता, तर मला दहावीच्या वर्गावर प्रचार करण्यास सांगितले होते. मी सर्व दहावीच्या वर्गातल्या विद्यार्थ्यांना प्रचार केला व त्या सर्व विद्यार्थ्यांनी मला मुख्यमंत्री या पदासाठी निवडून दिले. त्याबद्दल मी त्यांचे आभारी आहे व मला मुख्यमंत्री या पदासाठी निवडून दिले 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 आहे. त्यामुळे मी आपल्या प्रशालेच्या सर्व नियमांचे पालन करेन व सर्व विद्यार्थ्यांच्या अडचणी सोडवण्याचा प्रयत्न करेन.
विशेष म्हणजे या निवडणुकीत पन्नास टक्के स्त्री आणि पन्नास टक्के पुरुष आरक्षण ठेवण्यात आले. आठवी ते दहावी पर्यंतच्या विद्यार्थ्यांनी यामध्ये सहभाग घेतला. मतदानाच्या दिवशी मुरडे ग्रामपंचायत सरपंच दशरथ खामकर, माजी सरपंच रवींद्र रेवाळे, शाळा समिती अध्यक्ष विष्णू निवाते, सदस्य मंदार शिर्के आदी मान्यवर उपस्थित होते.
जे काय मुलांमधून जे काही मंत्रिमंडळाची निवड करण्यात आली आणि ती मंत्रिमंडळाची निवड म्हणजे एक आगळीवेगळी करण्यात आली की पहिल्यांदाही मंत्रिमंडळ व्हायचं ते कसं एक ठराविक ह्याच्यातून व्हायचं, पण ह्या टायमाला जे आपल्या कर्मयोगी हायस्कूलमध्ये जी मंत्रिमंडळ निवड झाली ती एक सार्वजनिक निवडणूक जी असते अशा निवडणुकीची प्रक्रिया राबवून इथल्या ह्या संपूर्ण संपूर्ण टीमने जे काही चांगला उपक्रम घेतला आणि ते तिथे मी जे बघायला गेलो असता जे काय I D proof किंवा उमेदवारांचे अर्ज अशा गोष्टी अनेक बघायला बघितल्या गेल्या, चिन्ह हे जे बघितल्या गेल्या, बघितलं की असं वाटलं की इथे एक आपली जी काय सार्वजनिक निवडणूक असते अशीच निवडणूक आज आपल्या हायस्कूलमध्ये घेण्यात आलेली आहे.
या निवडणुकीच्या यशस्वी आयोजनासाठी मुख्याध्यापक देवकाते सर, शिक्षक वर्ग, कर्मचारी यांचे मोलाचे योगदान राहिले. या उपक्रमाचं परिसरातील पालक आणि ग्रामस्थांकडूनही मोठे कौतुक होत आहे.
नेहमीच्या पद्धतीनं जसे निकष लावून आपण वर्ग प्रतिनिधी निवडतो, तसे निकष न लावता प्रत्यक्ष मतदानाद्वारे त्यांनी वर्ग प्रतिनिधी निवडायचे आणि त्याच्यातून शालेय मंत्रिमंडळ स्थापन करायचे, अशा पद्धतीची चर्चा करून निर्णय घेतला. आता हे करत असताना एक विशेष बाब म्हणजे संपूर्ण वर्ग प्रतिनिधीमध्ये आपण पन्नास टक्के आरक्षणही दिलेलं आहे की पन्नास टक्के मुली वर्ग प्रतिनिधी म्हणून निवडून आलेले आहेत आणि पन्नास टक्के मुलगे हे वर्ग प्रतिनिधी म्हणून निवडून आलेले आहेत.
विद्यार्थ्यांच्या मनात लोकशाही मूल्य रुजवून भविष्यातील जबाबदार नागरिक घडवण्याचा कर्मयोगी भाऊसाहेब रेवाडे विद्यालय मुरडे यांचा हा प्रयत्न खरोखरच अनुकरणीय ठरत आहे.
दिनांक बावीस ऑगस्ट रोजी घरडा कृषी संसाधन केंद्र लवेल येथे घरडा केमिकल्स लोटे यांच्या सामाजिक उपक्रमाअंतर्गत व डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठ दापोली व उद्यानविद्या महाविद्यालय यांच्या संयुक्त विद्यमाने रानभाज्यांचे भव्य प्रदर्शन पार पडले. शंभरहून अधिक शेतकऱ्यांनी सहभाग घेत रानभाज्यांची ओळख व आहारातील महत्त्वाची माहिती दिली. उद्घाटन घरडा फाउंडेशन विश्वस्त सतीश वेंगोली आणि लोटे साईट हेड रामकृष्ण कुलकर्णी यांच्या हस्ते झाले. वेंगोली यांनी पूर्वजांच्या आहारात रानभाज्यांचे महत्त्व अधोरेखित केले, तर कुलकर्णी यांनी प्रक्रिया करून त्यांना बाजारपेठेत आणण्याचा विचार मांडला. खेड तालुक्यातील गुणदे ग्रामपंचायतीला अखेर दोन अत्याधुनिक सुलभ शौचालयांची सुविधा मिळाली आहे. एस आय ग्रुप कंपनीच्या सी एस आर फंडातून हे शौचालय बांधून देण्यात आले असून माजी जिल्हा परिषद बांधकाम सभापती श्री सुनील मोरे यांच्या प्रयत्नातून हा उपक्रम साकार झाला आहे. ग्रामपंचायत कार्यालयात नुकत्याच झालेल्या उद्घाटन सोहळ्यात सरपंच रवींद्र आंबरे, उपसरपंच रुणाली आंबरे, ग्रामविकास अधिकारी, ग्रामस्थ, महिला बचत गटांच्या अध्यक्षा तसेच मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. यामुळे गावकऱ्यांना स्वच्छता व सोयीसुविधांच्या दृष्टीने मोठा दिलासा मिळणार आहे.
खेड तालुक्यातील कुंभारवाडा येथील सामाजिक कार्यकर्त्या रसिका राकेश खेडेकर यांची कुंभार समाज सामाजिक संस्था महाराष्ट्र प्रदेशच्या प्रदेश महिला अध्यक्षपदी सर्वानुमते बिनविरोध अभिनंदनीय निवड करण्यात आली. रसिका खेडेकर या खेडच्या सामाजिक, सांस्कृतिक, राजकीय क्षेत्रात उल्लेखनीय काम करीत असून महाराष्ट्र राज्यातील कुंभार समाजातील सर्व बंधू आणि भगिनींना अभिप्रेत असणारी संघटना बांधणीसाठी प्रयत्नशील आहेत. कुंभार समाज सामाजिक संस्था बळकटीकरणासाठी व मजबूत करण्यासाठी संस्थेचे ध्येय धोरण सर्वसामान्य कुंभार समाजाच्या घटकांपर्यंत पोहोचवण्याचे व त्यांच्या उत्कर्षासाठी सौ खेडेकर यांचे कायम सहकार्य असते. त्यांच्या या कार्याची दखल घेऊन कुंभार समाज सामाजिक संस्था महाराष्ट्र प्रदेशचे संस्थापक अध्यक्ष सतीश दरेकर व प्रदेश अध्यक्ष रमाकांत प्रभाकर क्षीरसागर यांनी त्यांची प्रदेश महिला अध्यक्षपदी निवड केली आहे. खेडेकर यांचे सर्वच स्तरावरील मान्यवरांनी अभिनंदन करून त्यांच्या पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या आहेत. खेड शहरातील संतसेना नाभिक समाज संघटनेच्या अध्यक्षपदी शरद धोंडू चव्हाण यांची निवड झाली आहे. शहरातील वरदायनी मंदिरात संतसेना महाराज पुण्यतिथी सोहळा बुधवार दिनांक वीस ऑगस्ट रोजी उत्साहात पार पडला. या कार्यक्रमात विविध उपक्रम आयोजित करण्यात आले होते. पुण्यतिथीनिमित्त विशेष पूजा करण्यात आली. तसेच शहरातील गुणवंत विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप करण्यात आले. यावेळी संघटनेच्या नवीन कार्यकारिणीची निवड बिनविरोध करण्यात आली. यात शरद धोंडू चव्हाण यांची अध्यक्षपदी सर्वानुमते निवड झाली. त्यांच्या निवडीचे समाज बांधवांनी अभिनंदन केले, तर उपाध्यक्षपदी रत्नदीप रमेश पवार यांची निवड करण्यात आली आहे. ईद ए मिलादच्या दिवशी महाराष्ट्र सरकारने ड्राय डे जाहीर करण्याची लेखी मागणी नवी मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग जिल्ह्याचे एम I एमचे प्रभारी आणि एम I am विद्यार्थी आघाडीचे महाराष्ट्र प्रदेश महासचिव हाजी शहानवाज खान यांनी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्याकडे एका निवेदनातून केलेली आहे.
ईद मिलादुन्नबी में यही मैसेज देना चाहता हूँ कि जो ईद मिलादुन्नबी हमारे नबी जिनको हम मानते हैं, हम जिनकी उम्मत है, उस दिन हम सरकार से ये डिमांड करते, devendra fadnavis से भी डिमांड करते हैं, खास करके पूरे महाराष्ट्र के अंदर ये लागू करे और खासकर ठाणे ज़िले में kokan डिवीज़न में ये लागू करे, ताकि लोग उस दिन शराबबंदी कीजिए, क्योंकि जोश व खरोश से मनाते हैं। तो अल्लाह, हम यही सरकार से गुजारिश है कि उसको उस दिन ड्राई डे रखे, तमाम वाइन शॉप बंद किया जाए और ये बस यही सरकार से कहना था। तो ये हमारे मैंने ऑलरेडी रिटर्न में दिया हुआ है चीफ मिनिस्टर को, वो उसको से दरख्वास्त की है कि ये दरख्वास्त हमारी मान लिया जाए।
पेणमध्ये स्वर्गीय यशवंत परशुराम शेट्टे उर्फ डॅडी यांच्या स्मरणार्थ कॅन्सर पूर्व तपासणी व समुपदेशन शिबिराचे आयोजन करण्यात आले. You me and Pen foundation व टाटा मेमोरियल हॉस्पिटल मुंबई यांच्या सौजन्याने परशुराम बाग येथे झालेले हे शिबिर नागरिकांच्या उत्स्फूर्त सहभागामुळे यशस्वी ठरले. दुपारनंतर दोनशेहून अधिक लोकांनी तपासणी करून लाभ घेतला. कॅन्सरवर वेळीच उपचार केल्यास जीव वाचू शकतो, यासाठीच अशा शिबिरांची गरज असल्याचे सिद्धार्थ शेट्टे व निळकंठ म्हात्रे यांनी सांगितले. ॲडव्होकेट शुभांगी झेमसे यांनी शिबिरात तपासणीबरोबरच रुग्णांच्या सुरक्षेची व उपचारांची जबाबदारी फाउंडेशनकडून घेतली जाईल असे स्पष्ट केले. या शिबिरात अनेक डॉक्टर, कार्यकर्ते आणि मान्यवर उपस्थित होते.
आज जे काही प्रदूषण आहे, प्लास्टिक वापर आहे, त्याच्यामुळे लोक आणि तंबाखूचं सेवन आहे, स्मोकिंग आहे, सर ह्याच्यामुळे आपल्याला कधीच कळत नाही की आपल्याला कुठला त्रास झालेला आहे किंवा आपल्याला असा एखादा गाठ येते आपल्यामध्ये किंवा ती गोष्ट आपण काळजीपूर्वक त्याच्यावर तपासणी करत नाही आणि मग ती गोष्ट एवढी वाढते की मग ती फार मोठी डेंजरस होऊन जाते. आणि आज ज्या प्रकारे आम्ही बघितलं की कॅन्सर एकदा तुम्हाला सेकंड स्टेज, थर्ड स्टेज नंतर ज्या प्रकारचा किमोचा खर्च होतो आणि फार मोठ्या त्रासाला तुम्हाला सहन करायला लागतं, फॅमिलीला बेसिकली पेशंटला तर लागतंच, वरती फॅमिलीला पण लागतं. तर ह्याचं जर लवकरात लवकर निदान झालं तर तो आपल्याला त्याच्यासाठी सरकारच्या फार मोठ्या सोयी पण आहेत ज्याच्यामध्ये आपल्याला त्याचं पूर्ण औषधोपचार आणि निवारण करता येईल आणि आपण सुदृढ लाईफ जगू शकतो. असे शिकार केसेस आहेत, पण तो लवकर डिटेक्ट झाला पाहिजे. त्याच्या अवेअरनेससाठी म्हणून आम्ही हे सगळे प्रयत्न करतो, जेणेकरून एखादा माणसाला जरी आम्ही याच्यातून बरा करू शकलो तरी आमचं आमचं कार्य संपन्न झालं असं आमचं समजू.
प्रत्येकाला काही ना काही कुठे ना कुठे कॅन्सरच्या बाबतीत आपल्या नातेवाईकांच्याकडून किंवा फ्रेंड सर्कलमधून माहिती आहे, कळतं आणि ह्याच्यामुळे माणसं देगा दगावलेली आहेत, दगावत आहेत आणि कॅन्सरला घाबरतात. पण माझी रिक्वेस्ट आहे सगळ्यांना की कोणीही कॅन्सर ह्या रोगाला घाबरू नका. बरा होणारा रोग आहे, परंतु सगळ्यांनी काळजी घ्यायची आहे. जी ही पूर्व तपासणी इथे आम्ही आयोजित केलेली आहे तर त्या पूर्व तपासणीला चांगलाच चांगला प्रतिसाद द्यावा. आज कॅन्सरसारखा रोग बळकावला आहे आणि आपलं शहर, आपले फ्रेंड सर्कल, आपला आजूबाजूचा सगळा परिवार, तर ह्यांच्या सुरक्षतेची जबाबदारी आज या you and मीच्या ग्रुपने घेतलेली ही अतिशय खूप चांगली गोष्ट आहे.
यासह बातमीपत्रामध्ये वेळ झाली आता इथेच थांबण्याची. कोकणात घडणाऱ्या घडामोडींची इत्यंभूत माहिती मिळवण्यासाठी आणि update जाणून घेण्यासाठी तुम्ही पाहत राहा फक्त माझे कोकण.